Adishakti Adishakti.
या दसऱ्याला समद्या गावकऱ्यांसमोर नवी पाटलीनबाई म्हणून तुझं नाव जाहीर केलं जाणार आहे. आई गेल्यानंतर त्याच्या मानाच्या जागी आता तू बसणार आहेस.
मी या घरची धाकली सून आहे, तरीही माझा किती मान आहे, किती अधिकार आहेत माझ्याकडे.
दर navratri त अष्टमीला आई काळूबाईच्या दर्शनात जाती बर का.
आई, आज मी घटस्थापना केली या. अजून 7 दिवस बाकी आहेत तुझ्या दर्शनाला. अष्टमीच्या दिवशी तू मला भेटायला येणार, तुझी सेवा करणार म्या. यावर्षी माझ्या सेवेचा स्वीकार कर आई.
गुरुजींनी सांगितलं की जर यावेळेला गीतावहिनी काळूबाईच्या दर्शनाला गेली ना तर 12वा फेरा पूर्ण होईल आणि 12वा फेरा पूर्ण झाला तर त्यांच्या वाटेला सुख, समृद्धी, मान, सन्मान, अधिकार हे सगळंच मिळणार. याचा अर्थ अष्टमीनंतर दसऱ्याच्या दिवशी हिलाच पाटलीन म्हणून बहुमान मिळणार. आजपर्यंत गुरुजींचा एकही शब्द खोटा ठरलेला नाही, म्हणजे हे खरं ठरणार? नाही नाही, मी असं होऊन देणार नाही. काहीही झालं तरी गीतावहिनींना काळूबाईंच्या दर्शनाला जाण्यापासून रोकायलाच हवं. चला, आज घरात दादा सुद्धा नाही आहेत गीतावहिनींना वाचवायला. म्हणजे बाबा, गिरीश आणि दादा तिघेही घराबाहेर गेले. कुणाला संशय सुद्धा येणार नाही असा काटा काढीन मी.
अगं, एवढं दचकायला काय झालं? आणि तू एवढी घाबरलेली का दिसतेस?
तू आलास?
हो, पण तू इथे का उभी आहेस?
ते गॅस वहिनी.
काय?
काही नाही.
चल
कुठे?
आत.
हा आत नको.
अरे नको काय, चल मला तुझ्याशी महत्वाची चर्चा करायची आहे.
नको गिरीश.
अरे काय नको, चल. वहिनी काय करताय तुम्ही?
अरे सिलेंडर संपलेलं सकाळीच, लावायलाच विसरले म्हणून घेऊन चालली या.
राहू द्या तुम्ही, मी करतो.
बर.
छे, हाही प्रयत्न फसला. आज सप्तमी आहे. उद्या वहिनी काळूबाईच्या दर्शनाला जाणार आणि उद्या त्यांचं व्रतही पूर्ण होईल आणि त्यांना त्याचं फळही मिळण्याची शक्यता नाही. वहिनी, मी तुम्हाला काळूबाईचं दर्शन घेऊनच देणार नाही.
वैद्यबुवा,
यांच्या गुडघ्याखालचा भाग संवेदनाहीन झालेला आहे. आता ह्या गुडघ्याखाली लोळ्या झाल्यात.
त्या आता स्वतःच्या पायावर उभं राहू शकत नाहीत.
नाही वैद्य बुवा, अहो असं नका बोलू. अहो मला उद्या काळूबाईच्या दर्शनाला जायचं या.
अहो पण तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहू शकत नाही.
जय माता आदिशक्ती.
गुरुजी, गुरुजी.
आयुष्यमान बाबा, आयुष्यमान. गीता कुठे आहे? ती देवीच्या दर्शनाला जाणार होती ना? तिच्या चेहऱ्यावरचं अलौकिक तेज मला पाहायचं होतं म्हणून आलो मी. कुठं आहे? का आजच देवीच्या दर्शनाला गेली आहे?
नाही गुरुजी, ती आता देवीच्या दर्शनाला नाही जाऊ शकत. जिन्याहून पडली, गुडघ्याखालचा सगळा भाग लोळा पडलाय.
अशक्य, केवळ अशक्य. गीताची भक्ती खरी आहे. तिचा 12 वर्षांचा फेरा पूर्ण होणार. आई काळूबाई तिच्याकडून सेवा करून घेणार, नक्की करून घेणार, मला खात्री आहे. बरं पाटील, मला थोडीशी विश्रांती घ्यायची आहे, निद्रा घ्यायची आहे, काही व्यवस्था होईल?
होय होय गुरुजी, या या गुरुजी.
हे गुरुजी पण ना काहीही बडबडतात.
आई काळूबाई, मला दुसरं काय बी नको, मान सन्मान नको, अधिकार नको, मला फक्त तुझं दर्शन दे. तुझ्या दर्शनाचं मोल लई मोठं आहे आई. तुझी सेवा करायची संधी दे आई.
पाटील, माझी निद्रा पूर्ण होईस्तोवर चमत्कार घडलेला पाहाल तुम्ही.
काळूबाईच्या नावानं उद उद, काळूबाईचा जोगवा वाढ ग माय, काळूबाईच्या नावाचं उद उद.
ए, तू कशाला आलीयस?
आईचा जोगवा घ्यायला. जोगवा.
बर बर, उगाच गोंधळ करू नकोस आणि इथंच थांब. इथून एक पाऊलही पुढे टाकायचं नाहीयेस. मी आत्ता जोगवा घेऊन येते.
का हो? तुम्ही धाकटी सून का थोरली सून या घरची?
धाकटी का?
मी जोगवा फक्त थोरल्या सुनेच्या हातानेच घेणार आहे, तुझ्या हातनं नाही. जा थोरल्या सुनेला पाठवून दे जा.
हे बघ, वहिनी येऊ शकत नाही, तुला माझ्याच हातून जोगवा घ्यावा लागेल.
नाही बाय, मी तर जोगवा थोरल्या सुनेच्या हातनच घेणार आहे.
असं? मग जा, चालती हो.
नाही जाणार. आम्ही एकदा घरात शिरलो ना तर जोगवा घेतल्याशिवाय जात नाही.
अगं तू तर गळ्यातच पडतेस. हे बघ, तुला माझ्या हातूनच जोगवा घ्यावा लागेल. आणि वहिनीनी जोगवा दिला काय आणि मी जोगवा दिला काय, काय फरक पडतो का तुला?
तुझ्यात आणि थोरल्या सुनेत जो फरक आहे ना तोच पडतो. जा थोरल्या सुनाला पाठव जा.
हे बघ, वहिनी येऊ शकत नाही. तुला जर जोगवा घ्यायचा असेल तर माझ्याच हातून घ्यावा लागेल.
हवं बाहेर काही झालं तर बघून तरी यावा.
हा बघतो.
चल चालती हो, चालती हो म्हटलं ना. अगं जोगवा मागतेस का डोक्याला ताप देतेस?
निशा
बरं झालं दादा तुम्ही आलात. अहो हिला सांगा ना, गीता वहिनी नाही येऊ शकत हिला जोगवा द्यायला.
खरंच नाही येऊ शकत ती. ती पायावर उभी सुधीक राहू शकत नाही. फार लुळं पडलं पाय तिचं. म्हणूनच विनंती करतो, तुम्ही निशाकडून जोगवा घ्या.
नाही, जोगवा घेईन तर थोरल्या सुनेच्या हातूनच घेईन, हिच्या हातून नाही घेणार.
बघितलं ना कशी उद्धटपणाने बोलते ते.
अरे उद्धत तर तुझी वहिनी आहे. मी घरात येऊन सुद्धा मला जोगवा वाढायला नाही येत. देवीची सेवा करायची इच्छा असेल तर येईल की बाहेर. बयो, ये बयो, देवीचा मळवट भरायचा ना तुला, मग ये की बाहेर. आत का बसून राहिली अशी? बाहेर ये, मी वाट बघते तुझी. देवीला विनमुख परत पाठवणार का ग बयो? देवीचा मळवट भरणार नाही का ग बयो तू? देवीला साडी चोळी करणार नाही का ग बयो? असं कसं करून चालल? तुझी इच्छा असेल तर तू बाहेर येऊ शकशील. ये ग बयो, ये ये ग बयो, ये ये ग बयो, ये.
ये ग बयो, ये. आलीस बयो? अगं किती वाट बघायला लावलीस मला. मी म्हटलं होतं ना, तुझी इच्छा असेल तर तू येशील बाहेर. आलीस की नाही?
कुठ तिची मोहक माया, कुठ आभाळागत छाया, कुठ नाजूक
झालं नवं समद मनासारखं?
बयो, एक गोष्ट विसरलीस.
तिच्या हास्याच चांदन,
कापुरानं aarti करायची राहिली आहे.
रूप तिची आहेत किती. आदिशक्ती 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 आदिशक्ती.
खंड सौभाग्यवती भव.
ह्याचा अर्थ देवी स्वतः इथं आली होती. माझ्याकडनं सेवा बी करून घेतली आणि माझी इच्छा बी पूर्ण केली. मी धन्य झाले.
वहिनी, मला क्षमा करा, मी खूप वाईट आहे हो.
अगं अगं तुला क्षमा करणारी मी कोण?
<laughs> मी म्हणलं होतं ना की माझी विश्रांती पूर्ण होईपर्यंत जिथे चमत्कार घडणार आहे म्हणून. गीता, गीता, तुझ्या चेहऱ्यावर जे अलौकिक तेज आलेलं आहे ना, ते मला बघायचं होतं. बघ आता, आता सुख, समृद्धी, ऐश्वर, मान, सन्मान या सगळ्या गोष्टी तुला देवीच्या कृपाप्रसादानं साध्य होणार आहेत. आता मानानं आणि कर्तृत्वानं तू या घराची आणि संपूर्ण गावाची पाटलीण होण्यास अत्यंत सुयोग्य आहेस. कल्याणमस्तु, कल्याणमस्तु.
मंडळी, आजचा दिवस दसऱ्याचा आहे. या दिवशी आपण सीमोल्लंघन करतो आणि म्हणूनच आज मी माझ्या समद्या कारभारातून निवृत्त व्हायचं ठरवलेलं आहे. माझ्या घरचा आणि समद्या गावचा कारभार आम्ही आमच्या थोरल्या सुनबाईच्या हाती देणार आहे. आजपासून आमची थोरली सुनबाई या गावची पाटलीन होणार आहे बघा.
आई काळूबाईच्या नावानं, आई काळूबाईच्या नावानं, आई काळूबाईच्या नावानं.
चांग भलं, चांग भलं, चांग भलं.